हरे कृष्णा. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आणि आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी की आपण पुन्हा आपला marathi bhagavad gita कोर्स सुरू करत आहोत. कित्येक महिन्यांचा मोठा खंड आपल्या या कोर्समध्ये पडला होता. या काळामध्ये अनेक जणांचे मेसेजेस, कॉल आणि आपल्या यूट्यूबवरती खाली कमेंट्स की हा कोर्स का थांबलेला आहे, हा कोर्स कधी चालू होणार आहे, लवकर गीता कोर्स चालू करा, आपण फक्त पहिल्या दहा श्लोकांची चर्चा केलेली आहे, पुढच्या श्लोकांची चर्चा सुरू करा, असे खूप जणांचे मेसेज, कॉल, कमेंट हे आले. मी आपल्या सर्वांप्रती दिलगिरी व्यक्त करतो की काही इतर सेवांच्या व्यस्ततेमुळे आणि काही इतर कारणांमुळे आपण ह्या कोर्समध्ये एक मोठा खंड पाहिला, पण आता आपण पुन्हा हा कोर्स चालू करत आहोत. आज आपण अकराव्या श्लोकाची चर्चा करणार आहोत पहिल्या अध्यायातील. आणि या चर्चेला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना विनंती आहे की खाली व्हॉट्सॲप कम्युनिटीची लिंक आहे, जी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन केली तर तुम्हाला या आपल्या कोर्सच्या सर्व भागांची माहिती लवकरात लवकर वेळोवेळी देण्यात येऊ शकते त्या कम्युनिटीवरती. त्यामुळे ही कम्युनिटी नक्की जॉईन करा. त्याचप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्या ह्या कोर्समधील सर्व भागांची माहिती किंवा सर्व भागांची जी प्लेलिस्टची लिंक आहे ती देण्यात आलेली आहे. हे सर्व भाग आपण आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. पहिल्या दहा श्लोकांवर चर्चा केलेली आहे. त्याच्या आधीही एक दोन भागांमध्ये गीतेची पार्श्वभूमी, गीतेचा इतिहास पाहिलेला आहे. तर आपल्या सर्वांना विनंती, आपण जर हे सर्व आधीचे भाग पाहिले नसतील तर नक्की पहा, जेणेकरून हा अकरावा श्लोक आणि ह्याच्या पुढचे जे श्लोक आहेत, सर्व भाग येणार आहेत, ते आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने समजतील. तर नक्की खाली व्हॉट्सॲप कम्युनिटीची लिंक आहे, ती व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करा आणि खाली प्लेलिस्टचीही लिंक आहे, ज्यामध्ये आपल्या सर्व भागांची, ह्याच्या आधीच्या आणि यापुढे येणाऱ्या सर्व भागांची जी माहिती आहे किंवा जे भागांची जी यूट्यूबचे व्हिडिओज आहेत त्याची प्लेलिस्टची लिंकसुद्धा खाली देण्यात आलेली आहे. ती तुम्ही नक्की क्लिक करून आधीचे भागही पाहू शकता. तर आज आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील अकराव्या श्लोकाची चर्चा करणार आहोत. याच्या आधीच्या दहा भागांमध्ये आपण पहिले दहा भाग पाहिले, ज्यामध्ये दहा श्लोकांची चर्चा झाली, ज्यामध्ये आपण पाहिलं की सुरुवात होते, थोडीशी पार्श्वभूमी आपण एक दोन मिनिटात पाहू, कारण खंड पडलेला आहे खूप. तर आपण एक दोन तीन मिनिटात पहिल्या दहा श्लोकांवर चर्चा करू आणि मग आपण या अकराव्या श्लोकाची चर्चा सुरुवात करूया. तर आपण पाहिलं पहिल्या श्लोकामध्ये धृतराष्ट्राने प्रश्न विचारला संजयाला की कुरुक्षेत्राच्या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव, युद्धाची इच्छा कर इच्छा करणाऱ्या पांडवांच्या पुत्रांनी पा किंवा पांडूच्या पुत्रांनी, पांडवांनी आणि माझे पुत्र जे कौरव आहेत त्यांनी काय केलं. मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय, हे संजय त्यांनी काय केलं हे मला जाणून घ्यायचंय. तेव्हा संजयाने युद्धभूमीवरील परिस्थितीचं वर्णन करण्यास सुरुवात केली. आणि तिथे वर्णन करताना संजय धृतराष्ट्राला उद्देशून सांगत आहेत की duryodhan हा द्रोणाचार्यांकडे गेला आणि द्रोणाचार्यांशी बोलू लागला त्या युद्धभूमीवरती. आणि पुढील श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक तेरा ते श्लोक क्रमांक दहा हे आपण जे पाहिले ते सर्व duryodhan आणि द्रोणाचार्य यांच्यामधला वार्तालाप आहे. आणि हा जो अकरावा श्लोक आहे जो आपण आज पाहणार आहोत तो दुर्योधनाने द्रोणाचार्यांना उद्देशून बोललेला शेवटचा श्लोक आहे. मग बाराव्या श्लोकापासून पुन्हा संजय धृतराष्ट्राला जे वर्णन करत आहेत त्याची चर्चा पुढे चालू होते. म्हणजे श्लोक तीन ते अकरा हे दुर्योधनाने द्रोणाचार्यांना उद्देशून बोललेले आहेत. आणि या श्लोकांमध्ये आपल्याला दुर्योधनाच्या मनातील भीती पाहायला मिळते. कारण या श्लोकांमध्ये आपण जसं पाहिलं की पांडवांच्या बाजूकडील जवळपास एकोणीस वीस योद्ध्यांची नावं duryodhan घेत आहे आणि त्याच्या स्वतःच्या बाजूकडील फक्त सात योद्ध्यांची नावं तो घेत आहे. आणि असं का करत आहे, त्याच्या मनात काय काय भीती आहे आणि तो कसा धूर्तपणे द्रोणाचार्यांशी बोलत आहे आणि त्यातून आपण काय शिकू शकतो आपल्या जीवनामध्ये या दुर्योधनाच्या व्यक्तिरेखेपासून किंवा त्या परिस्थितीमध्ये तो कसा वागला यापासून, या सर्वांची चर्चा आपण विस्तृत केलेली आहे याच्या आधीच्या भागांमध्ये. तेव्हा आधीचे भाग नक्की पहा. आता आपण आज अकरावा श्लोक पाहणार आहोत. त्याआधी आपण दहाव्या श्लोकाची थोडीशी पार्श्वभूमी पाहू. दहाव्या श्लोकामध्ये duryodhan काय म्हणालाय द्रोणाचार्यांना, तर दहाव्या श्लोकामध्ये duryodhan म्हणतो, अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. <clears throat> तर या दहाव्या श्लोकामध्ये duryodhan द्रोणाचार्यांना उद्देशून म्हणतो, आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. आता या श्लोकावरही आपण विस्तृत चर्चा केलेली आहे याच्या आधीच्या भागामध्ये की पर्याप्त आणि अपर्याप्त हा जो शब्दांचा खेळ आहे जो दुर्योधनाद्वारे केला गेला त्याचे दोन वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ याची सर्वांची आपण चर्चा केलेली आहे. इथे तो म्हणत आहे की त्याचं सैन्य हे भीष्मदेवांद्वारे रक्षित आहे आणि पांडवांचं सैन्य हे भीमाद्वारे रक्षित आहे. खरं तर भीम कधीही पांडवांच्या बाजूने सेनापती म्हणून लढले नाहीत, तरी पण दुर्योधनाच्या मनात भीमाबद्दल एक द्वेष, एक खूप मोठा मत्सर त्याच्या मनामध्ये भरला असल्यामुळे कायम भीमाप्रती द्वेष आणि भीमापासून भीती ही दुर्योधनाला वाटायची. त्याची एक प्रचिती आपल्याला या श्लोकामध्ये येते. आता आपण वळूया आजच्या आपल्या अकराव्या श्लोकामध्ये, ज्यामध्ये <clears throat> duryodhan पुढे म्हणत आहे द्रोणाचार्यांना उद्देशून, अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. तो द्रोणाचार्यांना म्हणत आहे या श्लोकामध्ये. इथे शब्दशः अर्थ दिलेला आहे, ज्यांना शब्दशः प्रत्येक शब्दाचा अर्थ पाहायचा आहे ते पॉज करून वाचू शकता. आपण काही वाचणार नाही हा, आपण भाषांतर पाहू या श्लोकाचं. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केलं पाहिजे. तर <clears throat> duryodhan म्हणत आहे द्रोणाचार्यांना की आता तुम्ही या सैन्य व्यूह रचनेमध्ये योग्य ठिकाणी, नेमक्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी उभं राहून भीष्मदेवांचं रक्षण केलं पाहिजे. तो असं का म्हणत आहे? कारण तो ह्याच्या आधीच्या श्लोकात काय म्हणाला? भीष्ममेवाभिरक्षंतु, किंवा ह्या श्लोकामध्ये म्हणाला. त्याच्या आधीच्या श्लोकामध्ये काय म्हणाला की अपर्याप्तम तदस्माकम बलम भीष्माभिरक्षितम, आपलं सैन्य भीष्मदेवांद्वारे रक्षित आहे. तेव्हा त्या क्षणी दुर्योधनाच्या मनात एक प्रश्न उभा राहिला की अरे, मी भीष्मदेवांचं एवढं गुणगान करत आहे की भीष्मदेव एवढे शक्तिशाली आहेत, भीष्मदेव आमचे सेनापती आहेत, भीष्मदेवांद्वारे आमच्या सेना ह्या रक्षिलेल्या आहेत, मग बाकीच्या योद्ध्यांना वाईट नाही ना वाटणार की हा भीष्मदेवांचंच कौतुक करत आहे? द्रोणाचार्यांना ज्यांच्याशी बोलत आहे त्यांना वाईट नाही ना वाटणार की हा काय एवढं भीष्मदेवांचं कौतुक करत आहे, मी काही योद्धा नाही का, किंवा हे बाकीचे सर्व योद्धे नाही आहेत का, असं प्रत्येकाला वाटू शकतं. ही भीती दुर्योधनाच्या मनात आली. त्यामुळे प्रत्येक श्लोक झाल्यानंतर आपण पाहतो की तो श्लोक परत ते बोललेलं सांभाळून घेण्यासाठी पुढचा श्लोक बोलतोय, परत आधीचं बोललेलं सांभाळून घेण्यासाठी त्याच्या पुढचा श्लोक बोलतोय. तर इथे duryodhan म्हणत आहे की हो, भीष्मदेव हे खूप धनुर्धर आहेत, खूप मोठे सेनानी आहेत, खूप मोठे योद्धे आहेत, आपले सेनापती आहेत आणि त्यांच्याद्वारे आपली सेना रक्षलेली आहे, पण ते आता वृद्ध झालेले आहेत, त्यामुळे त्यांना तुमच्या सर्वांच्या कोऑपरेशनची, सहाय्याची गरज आहे. म्हणून तुम्ही तुमच्या मोक्याच्या ठिकाणी उभे राहा. भीष्मदेव आक्रमण करतीलच, पण तुम्ही त्यांना सपोर्ट करा, तुम्ही त्यांचं प्रोटेक्शन करा, तुम्ही त्यांना योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने मदत करा, तर आपण विजयी होऊ शकू. जरी हा श्लोक duryodhan द्रोणाचार्यांना उद्देशून बोलत असला तरी तो म्हणत आहे भवन्तः सर्व एव हि, आपण सर्वजण भीष्माचार्यांना किंवा भीष्मदेवांना योग्य ते सहाय्य करून त्यांचं रक्षण करा, या युद्धामध्ये त्यांना सहाय्य करा, अशा पद्धतीने duryodhan इथे बोलत आहे. तर हा जो श्लोक आहे तो द्रोणाचार्यांना उद्देशून बोललेला शेवटचा श्लोक आहे दुर्योधनाद्वारे. आणि ह्या सर्व नऊ श्लोकांमध्ये, तीन ते अकरा या नऊ श्लोकांमध्ये दुर्योधनाच्या मनातील खूप मोठी भीती आपल्याला दिसून येते या श्लोकामध्ये, की त्याला शाश्वती नाही आहे की आपण विजयी होऊ. जरी भीष्म आणि द्रोण त्यांच्याकडे असले तरी त्याला शाश्वती नाही. त्याच्या मनात भीती आणि ती भीती वेगवेगळ्या पद्धतीने द्रोणाचार्यांपुढे तो प्रकट करत आहे. त्यानंतर या श्लोकामध्ये, ह्याच्या आधीच्या श्लोकामध्ये भीष्मदेवांवर पूर्ण विश्वास दुर्योधनाचा दिसून येतो. त्याच्या मनात ही पूर्ण खात्री होती की जर भीष्मदेव आपल्या बाजूने त्वेषाने लढत असतील तर शंभर टक्के आपण या युद्धामध्ये विजयी होऊ.
त्याची पूर्ण मदार भीष्मदेवांच्या यशस्वीतेवर किंवा त्यांच्या शक्तीवर, त्यांच्या ताकदीवर अवलंबून होती. भीष्मदेव आत्तापर्यंत कधीही युद्धामध्ये हरले नव्हते, पराजित झालेले नव्हते. त्यामुळे त्यांच्या शक्तीवर, त्यांच्या सामर्थ्यांवर या दुर्योधनाचं पूर्ण विश्वास होता की भीष्मदेव जर असतील तर आपण नक्की विजयी होऊ. आणि म्हणून तो इतरांना सांगत आहे की तुम्ही भीष्मदेवांचं रक्षण करा, भीष्मदेवांना सहाय्य करा, पण इतरांना वाईट वाटू नये, जसं आपण चर्चा केली. म्हणून तो हा श्लोक म्हणतोय की तुम्ही भीष्मदेवांना सहाय्य करा, ते आता वृद्ध झालेले आहेत, त्यांना एकटं सोडू नका. त्यामुळे खरं तर त्याच्या मनात हे होतं की भीष्मदेवच आपल्याला जिंकून देणार आहेत, पण बाकीचेही लढावेत चांगल्या पद्धतीने, म्हणून तो म्हणत आहे की तुम्ही भीष्मदेवांना सहाय्य करा. या दुर्योधनाचा खास करून भीष्म आणि द्रोण या जोडीवर खूप नितांत विश्वास होता, कारण त्याला माहिती होतं हे खूप मोठे सेनानी आहेत, खूप मोठे योद्धे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे द्रौपदीचं जे वस्त्रहरण मोठ्या अशा राजवाड्यामध्ये, प्रासादामध्ये केलं जात होतं दुशासनाद्वारे, त्यावेळेस द्रौपदीने भीष्माचार्यांकडे, द्रोणाचार्यांकडे तिला वाचवण्यासाठी हाक दिली होती, त्यांच्या मदतीची अपेक्षा केली होती. पण अतिशय लाचारीने एवढं भयानक अधर्म त्यांच्यासमोर चालू होता, तरीसुद्धा द्रोण आणि भीष्म हे चुप होते. त्यांनी एक शब्दही तिथे काढलेला नाहीये. त्यावेळी ते गप्प बसलेले होते, ज्याद्वारे दुर्योधनाच्या मनातील जो विश्वास होता की हे दोघं आपल्या बाजूने लढतील आणि हे दोघं आपल्याला विजयी बनवून देतील, हा जो विश्वास होता तो अजून बळावत गेला, ज्याद्वारे तो इथे द्रोणाचार्यांपाशी गेला आणि भीष्मदेवांचं गुणगान करत आहे या नऊ आठ नऊ श्लोकांमध्ये. आपल्या मनात विचार येईल की भीष्मदेव हे एवढे महान भगवंतांचे भक्त आहेत, तरीसुद्धा ते कौरवांच्या बाजूने का लढले, अन्याय होत असताना ते गप्प का राहिले? या सर्वांची चर्चा आपण आधीच्या काही भागांमध्ये केलेली आहे. भीष्मदेव कशा पद्धतीने एक भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत, एक महाभागवत आहेत. श्रीमद भागवतामध्ये ज्या बारा महाजनांची चर्चा होते, जे बारा महाजन भगवंतांचे महान भक्त आहेत, स्वयंभू नारद शंभू कुमारो कपिलो मनुः प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्वय्या सखी वयम, त्यामध्ये भीष्मदेवांचं नाव आहे. त्यामुळे भीष्मदेव हे भगवंतांचे शुद्ध भक्त असूनही कौरवांच्या बाजूने लढले. त्याची कारणं तुम्हाला जाणून घ्यायची घ्यायची असतील तर आधीचे भाग जे खाली लिंक देण्यात आली ते नक्की पहा. तर भीष्मदेव हे एवढे शुद्ध भक्त आहेत आणि इथे duryodhan म्हणत आहे की भीष्मदेवांचं रक्षण करा, भीष्मदेवांना सपोर्ट करा, भीष्मदेवांना वाचवा, भीष्मदेवांना सहाय्य करा युद्धामध्ये. मग आपल्याला वाटू शकतं की अरे, याच्या मनात भीष्मदेवांबद्दल किती प्रेम आहे, भगवंतांच्या भक्ताबद्दल प्रेम, भगवंतांच्या भक्ताचं रक्षण करण्याची इच्छा, म्हणजे duryodhan खूप महान कार्य करत आहे. भगवंतांच्या भक्तांची सेवा करणे, भक्तांचं रक्षण करणे ही सुद्धा भक्ती आहे. मग duryodhan इथे भक्ती आहे का? दुर्योधनाच्या मनात इथे भक्ती आहे का?
duryodhan भक्तिमय कार्य करत आहे का? तो कुठली सेवा करत आहे का? तर नाही. आपण इथे पाहतो की duryodhan भीष्मदेवांचं रक्षण करू इच्छितो, पण कशासाठी? त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी. त्याला राज्य उपभोगायचं आहे, त्याला भोगविलासी जीवन जगायचं आहे, त्याला सर्व नियंत्रण प्राप्त करायचं आहे संपूर्ण राष्ट्रावरती. mahabharat, मोठा जो भारत होता त्यावेळेस, त्या संपूर्ण जागेवरती त्याला चक्रवर्ती सम्राट बनून उपभोग घ्यायचा आहे. या त्याच्या स्वार्थी भोगविलासी वृत्तीसाठी त्याला भीष्मदेव नावाचा एक महान भगवत भक्त मदत करतोय, म्हणून तेवढ्यापुरती त्याच्या मनात भीष्मदेवांबद्दल जी काही जे काही प्रेम आहे किंवा जी काही नो रती किंवा अनुरती पाहायला मिळते आपल्याला, ती तेवढ्यापुरती आहे. त्याच्या मनात भीष्मदेवांच्या प्रती एक भक्त म्हणून, भगवंतांचा सेवक म्हणून काहीही आदर नाही आहे, त्याला त्याची जाणीवही नाही आहे. त्याला भीष्मदेवांचा जो उन्नत आध्यात्मिक लेवल आहे किंवा त्यांची जी स्थिती आहे त्याच्याबद्दलही जाणीव नाही आहे duryodhanaला. तो फक्त तिथे एक युटिलिटेरियन, फक्त एक युटिलिटी म्हणून, फक्त एक सोय म्हणून त्याची भीष्मदेवांबद्दल एवढं गुणगान करत आहे, भीष्मदेवांचं रक्षण करा असं सांगत आहे. त्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे की हे प्रेम नाही आहे, हे काम आहे, हे भोगविलासी वृत्ती आहे, ही स्वार्थी इच्छा आहे. त्यामुळे बंगालीमध्ये एका सुंदर पयारमध्ये काम आणि प्रेम यामधला फरक समजून सांगण्यात आलेला आहे. कारण बऱ्याच वेळा या भौतिक जगतामध्ये सुद्धा एखाद्या नात्याला किंवा एखाद्या नातेसंबंधाला प्रेम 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 म्हणून संबोधलं जातं. पण हे प्रेम कधी आहे, कुठलं काम आहे आणि कुठलं प्रेम आहे याची चर्चा इथे करण्यात आली आहे. तिथे म्हटलेलं आहे, आत्मेंद्रिय प्रीती वांछा तारे बली काम, कृष्णेंद्रिय प्रीती इच्छा धरे प्रेम नाम. आत्म इंद्रिय, आपल्या स्वतःच्या इंद्रियांना प्रीती देणारी जर वांछा किंवा इच्छा असेल तर त्याला काम म्हणतात. आता इथे duryodhan भीष्मदेवांसारख्या महान भगवत भक्तांचं रक्षण करू इच्छितोय, पण ते काम आहे, ते प्रेम नाही आहे. कारण तो स्वतःच्या इंद्रियांच्या, आत्मइंद्रियांच्या प्रीतीसाठी, स्वतःच्या भोगविलासासाठी, स्वार्थी उद्देशांसाठी हे कार्य करत आहे. म्हणून हे काम आहे, हे प्रेम नाही आहे. मग प्रेम काय आहे? कृष्णेंद्रिय प्रीती इच्छा धरे प्रेम नाम. जेव्हा भगवंतांच्या इंद्रियांना ऋषिकेण ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. भक्ती म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, तर ऋषिकेण आपल्या ऋषिक, आपल्या इंद्रियांद्वारे ऋषिकेश सेवनम, जो ऋषिकांचा ईश्वर आहे, भगवान श्रीकृष्ण आहेत, भगवान विष्णू आहेत, त्यांची सेवा करणे याला भक्ती म्हणतात. तेच इथे सांगितलेलं आहे. कृष्णेंद्रिय प्रीती इच्छा, जर आपल्या कार्याच्या मागे जो उद्देश आहे तो भगवंतांना प्रीती किंवा त्यांना जे आवडतं आहे त्यांची सेवा करण्याच्या इच्छेने, त्यांना प्रसन्न करण्याच्या इच्छेने जर कार्य केलं गेलं असेल तर ते कुठलेही कार्य असेल, ते युद्ध असो, अर्जुन युद्ध करत आहे, मारत आहे समोरच्यांना, हत्या करत आहे, वध करत आहे अनेक सैनिकांचा, पण ते प्रेम आहे भगवंतांप्रती. कारण तिथे त्याचा उद्देश भगवंतांना प्रसन्न करणे आहे, भगवंतांच्या इच्छेखातर आणि भगवंतांनी दिलेल्या त्याच्या क्षात्र धर्माचं पालन करण्यासाठी तो हे कार्य करत आहे. त्यामुळे ते प्रेम आहे. पण duryodhan इथे रक्षण करा म्हणतोय, भीष्मदेव महान आहे, त्यांचं गुणगान करतोय, पण ते गुणगान प्रेम नाही आहे, ते गुणगान काम आहे. तो उद्देश जर आपण समजून घेतला तर आपण हा फरक समजू शकू duryodhanaच्या वागण्यातला आणि अर्जुनाच्या वागण्यातला. तर duryodhan, इथे आपण आज अकराव्या श्लोकामध्ये duryodhanaने जे जे काही बोलले त्याचं एक कन्क्लुजन पाहणार आहोत की आत्तापर्यंत duryodhan काय काय बोलला आहे, का बोलला. तर duryodhan हा कलियुगाचा अवतार आहे. कलियुग पर्सॉनिफाईड, स्वतः कलियुग duryodhanaच्या रूपात प्रकट झालं होतं mahabharataमध्ये. किती भयानक आहे कलियुग हे आपल्याला duryodhanaच्या वागण्यावरनं समजून येतं. तरी अजून कलियुग नुकतंच सुरुवात झालेलं आहे, फक्त आत्ता पाच हजार वर्ष लोटलेली आहेत, अजून चार लाख सत्तावीस हजार वर्ष कलियुगाची बाकी आहेत. तर ह्या कलियुगामध्ये पाखंडी लोकांचा सुळसुळाट आहे, हे शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि शास्त्रधर्म सोडून मनोधर्माचं पालन हे लोक करतील, जसं duryodhan करत आहे. शास्त्रानुसार तो वागू इच्छित नाही, त्याच्या मनाला, त्याच्या इंद्रियांना जे योग्य वाटेल, जे प्रिय वाटेल त्याप्रमाणे तो कार्य करतोय. तर हे पाखंडी लोक काय करतात? पहिली गोष्ट, भगवंतांच्या प्रामाणिक सेवेला विरोध करणार. जे शास्त्रानुसार भगवंतांची सेवा, भगवंतांची भक्ती करत आहेत त्याला विरोध करणार. त्याचं एक सुंदर उदाहरण आपण पाहतो चैतन्य चरितामृत ग्रंथामध्ये. जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू जे भगवन नामाचा प्रचार करण्यासाठी पाचशे वर्षांपूर्वी प्रकट झाले, स्वतः कृष्ण, ते मायापूरमध्ये हरिनामाचं कीर्तन करत होते. दिवस रात्र त्यांच्या भक्तांसोबत हरिनामाचं कीर्तन, हरिनामाचा प्रचार, हरिभक्तीचा प्रचार, हरिकथेचा प्रचार ते करत होते. तेव्हा जेव्हा ते रात्रीच्या वेळेस भक्तांसोबत हरिनामाचं कीर्तन करायचे, नृत्य करायचे, तेव्हा जे पाखंडी लोक होते, ज्यांना हे सहन नाही व्हायचं की एवढ्या आनंदामध्ये, एवढ्या उत्साहामध्ये, प्रेमामध्ये हे भक्त कीर्तन करत आहेत, तेव्हा ते त्यांना नावं ठेवायचे. ते म्हणायचे, हे काय रात्री अपरात्री कीर्तन करतात, भगवान विष्णू झोपलेले आहेत, त्यांना तुम्ही डिस्टर्ब करताय, त्यांना तुम्ही त्रास देताय, भगवान विष्णू कोपित होतील, त्यामुळे तुम्ही हे असले विचित्र धंदे रात्री कीर्तन करायचे बंद करा.
तर हे पाखंड आहे. ह्याला कुठलंही शास्त्र प्रमाण नाही आहे की भगवान विष्णू रात्री झोपलेले. भगवान विष्णू आपल्या हृदयामध्ये परमात्मा रूपी, त्यांच्या डोळ्याचं पापणीही लवत नाही. आपले प्रत्येक विचार, प्रत्येक आपली कार्य ते त्याचं निरीक्षण करत आहेत. उपद्रष्टा अनुमंता भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो लोकेस्मिन पुरुषः परा. आपल्या हृदयामध्ये परमात्मा रूपात आहेत भगवान विष्णू. आणि भगवान विष्णू आपल्या रात्रीमध्ये झोपत नसतात. भगवान विष्णूंचं जे तीन रूपं आहेत, कारणोदक्षाय विष्णू, गर्भोदक्षाई, क्षीरोदक्षाय विष्णू, हे जर आपण शास्त्रानुसार समजून घ्यायचा प्रयत्न केला तर भगवान विष्णू ह्या भौतिक तीन गुणांमधल्या जागृती आणि सुषुप्ती किंवा झोप आणि निद्रा आणि ह्याच्या पलीकडे आहेत सगळ्याच्या. त्यामुळे अशा प्रकारचे जे विधर्मी लोक असतात, पाखंडी लोक असतात, जे ह्या प्रामाणिक भगवत भक्तीला विरोध करतात, काहीतरी कपोकल्पित मनामधून काहीतरी गोष्टी निर्माण करतात आणि कपोकल्पित पद्धतीने सेवा करायचा प्रयत्न करतात, दाखवायचा प्रयत्न करतात की आम्ही धार्मिक आहे, पण त्यांच्या मनामध्ये बनवलेल्या काही संकल्पना इथे येतात. अजून एक उदाहरण, श्रील प्रभुपाद जेव्हा अमेरिकेमध्ये प्रचार करत होते त्यांच्या वयाच्या सत्तराव्या पंच्याहत्तराव्या वर्षी, तेव्हा अनेक ठिकाणी ते जाऊन प्रवचन करायचे आणि त्यांच्या अनेक अमेरिकन शिष्य, युरोपियन शिष्य, त्यांची मुलं मुली सर्वजण जे शिष्य होते प्रभुपादांचे तरुण, ते सर्व त्यांच्यासोबत असायचे. तर असे एक शिष्य प्रभुपादांचे त्यांच्यापाशी आले आणि ते प्रचार करत असताना त्यांना तिथले अमेरिकेतले काही लोकल जे लोक होते ते भेटले तिथले आणि ते म्हणाले की काय तुम्ही असं कीर्तन करताय, मोठ्या मोठ्याने देवाचं नाव घेताय, हे चुकीचं आहे. ते म्हणाले आपण देवाचं नावही नाही घेतलं पाहिजे. गॉड पण त्यांच्या भाषेत गॉड, त्यांना भगवंतांची इतर नावं माहिती नाहीत, त्यामुळे ते गॉड म्हणतात. मग ते म्हणाले गॉड पण नाही म्हटलं पाहिजे आपण, भगवंतांचं नाव अपवित्र होतं आपण जर भगवंतांचं नाव घेतलं तर, त्यामुळे गॉड पण म्हणू नका, जी ओ डी म्हणा, जी ओ डी. आणि असे काही विक्षिप्त लोक तेव्हाही होते, आताही असतील, की असे मनामधून त्यांच्या मनात जे येईल ते त्याप्रमाणे ते अध्यात्म किंवा धर्म याचं पालन करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ते लोक म्हणत होते जी ओ डी म्हणा, जी ओ डी म्हणा. मग हे भक्त प्रभुपादांचे शिष्य होते, तो तो आला प्रभुपादांपाशी आणि म्हणाला की असं म्हणतायत की जी ओ डी जी ओ डी म्हणा, गॉड पण म्हणायचं नाही, तुम्ही काय हे हरे कृष्ण हरे कृष्ण करताय. तर तेव्हा प्रभुपाद हसायला लागले. ते म्हणाले हे पाखंडी आहेत कलियुगामधले. ते म्हणले आज म्हणतायत गॉड पण म्हणू नका, जी ओ डी जी ओ डी म्हणा, मग उद्या म्हणतील जी ओ डी पण अपवित्र होतं तुम्ही म्हटल्याने, त्यामुळे फक्त ओ म्हणा, जी आणि डी पण काढून टाका, <laughs> फक्त ओ म्हणा, ओ देवाला. आणि ओ पण ओ म्हणजे काय, ओ आणि शून्य एकसारखे दिसतात, आणि मग तुम्ही ओ ओ ओ म्हणत एक दिवशी शून्य करून टाका आणि भगवंतांना तुमच्या जीवनामधनं काढून टाका आणि मग या भौतिक जगतामध्ये कष्ट सहन करत राहा. अशा पद्धतीने प्रभुपादांनी एक जोक त्याच्यावरती मारला, पण खूप गहन अर्थ इथे सांगितला की आपण म-, आपल्या मनोधारणेप्रमाणे कपोकल्पित पद्धतीने भगवंतांची सेवा करू शकत नाही. त्याद्वारे आपण आनंदी होऊ शकत नाही. त्याद्वारे आपण फक्त स्वतःला जे चांगलं वाटेल, मनाला, इंद्रियाला, त्याच गोष्टी करू. पण जर शास्त्रानुसार भगवंतांनी वेद पुराणांमध्ये, उपनिषदांमध्ये, भगवद्गीतेमध्ये जे ज्ञान सांगितलेलं आहे, इतिहासांमध्ये, रामायण mahabharataमध्ये, या शास्त्रानुसार जर आपण भगवंतांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर आपण ह्या duryodhanaच्या जो कलियुगाचा अवतार आहे त्याच्या तावडीतून बाहेर येऊ, त्या मनोवृत्तीतनं बाहेर येऊ आणि खऱ्या अर्थाने जीवन जगून शास्त्रधर्माप्रमाणे शास्त्र समजून घेऊन शास्त्रातील विधिनियमांनुसार जीवन आपण जगून खऱ्या अर्थाने आनंदी होऊ शकू. तर आज या अकराव्या भागाचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद. व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन केली नसेल तर नक्की खाली लिंक आहे, क्लिक करून जॉईन करा. आणि इतर सर्व भागांचे जी प्लेलिस्ट आहे, सर्व व्हिडिओ खाली आपण त्याची लिंक देण्यात येत आहे, तीही पहा कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये बाराव्या श्लोकासह. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.